सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हिरावाडी परिसरात आज भक्तिमय वातावरण अनुभवायला मिळालं. बाप्पा सीताराम कॉलनी मित्रमंडळाच्या वतीनं आमदार राहुलभाऊ ढिकले यांच्या विशेष प्रयत्नांतून भव्य शिवमंदिराचं उद्घाटन आणि प्राणप्रतिष्ठापना सोहळा पार पडलाय. ढोल ताशांच्या गजरात आणि महिला पुरुष भक्तांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. आज हिरावाडी रोडवरील बाप्पा सीताराम मंदिरासमोर तिलकधारी शिवमंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा या ठिकाणी पार पडलाय. मंगळवारी अरुणी पूजन आणि मूर्तीचा जलाधिवास कार्यक्रम झाला होता आणि आज प्राणप्रतिष्ठेचा मुख्य सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी हिरावाडी परिसर ढोल ताशांच्या गजरानं दुमदुमून गेला. स्थानिक रहिवासी आणि महिला मोठ्या संख्येने यामध्ये उपस्थित झालेल्या होत्या. हिरावाडी मार्गे भव्य मिरवणूक काढण्यात आली, ज्यामध्ये अनेक महिलांनी पारंपरिक वेशभूषेमध्ये सहभाग घेतला. 14 तारखेला आमदार राहुल ढिकले यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांच्या हस्ते मंदिराचा प्राण प्रतिष्ठापना सोहळा पूर्ण करणार आहोत. 3 दिवस या ठिकाणी महापूजा असून 14 तारखेला महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन राष्ट्रवादी congress पार्टीचे जिल्हा सरचिटणीस प्रफुल्ल पाटील यांनी नागरिकांना केलंय.
एक लोटा जल सब प्रॉब्लेम का हल या उक्तीप्रमाणे भगवान महादेवाच्या आशीर्वादाने आज बाप्पा सीताराम कॉलनीमध्ये शिवमंदिराचं जे नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाचे कार्यकुशल आमदार आमचे मार्गदर्शक राहुल ढिकले यांच्या मार्गदर्शनाने जे मंदिर पूर्ण आज पूर्णत्वास आलं, त्याचा प्राणप्रतिष्ठा सोहळा आजपासून आम्ही सुरुवात केलेली आहे. बाप्पा सीताराम कॉलनीच्या वतीने 3 दिवस या ठिकाणी मोठा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. आज 12 तारखेला मोठी पूजा होणार, 13 तारखेला त्याहून मोठी पूजा होणार आणि 14 तारखेला पूर्णाहुतीची पूजा होणार. त्या दिवशी संन्यासी म्हणून आपले संतोषगिरी बाबा त्यांच्या हस्ते कलशारोहण होणार आहे. BAPS चे स्वामीनारायणचे त्यांचे पण महाराजी त्यांचं पण आगमन होणार आहे. माधव स्वामी येणार आहेत, महावत स्वामी येणार आहेत. त्याचप्रमाणे आमदार साहेब 14 तारखेला येतील, त्यांचा वाढदिवस पण आहे, त्यांचा आम्ही या ठिकाणी औक्षण करू, केक कापू व त्यांच्या हस्ते मंदिराचं प्राणप्रतिष्ठा सोहळा त्या दिवशी पूर्ण होणार आहे. बाप्पा सीताराम कॉलनीच्या वतीने गेल्या वर्षभरापासून मंदिराची तयारी चालू असताना सर्व कॉलनीतील रहिवाशांनी, म्हणजे आमच्या कॉलनीचं वैशिष्ट्य असे, या ठिकाणी गुजराती समाज असेल, मारवाडी समाज असेल, मराठी समाज असेल, या सर्वांनी मिळून एक सामाजिक एकोपा दाखवून या ठिकाणी वर्षभरात मंदिर पूर्ण होत असताना सगळ्यांनी प्रत्येकाचा मोठा वाटा आहे. या ठिकाणी मी बाप्पा सीताराम कॉलनीच्या वतीने सर्वांना आवाहन करेन, 3 दिवस या ठिकाणी महापूजा आहे. त्याचबरोबर 14 तारखेला येणाऱ्या महाप्रसादाचा लाभ सर्व नागरिकांनी या ठिकाणी भोले भक्तांनी घ्यायचा आहे. तसेच बाप्पा सीताराम कॉलनीच्या वतीने श्रावण महिन्याच्या मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या सोहळ्यानिमित्त मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. याप्रसंगी प्रफुल्ल पाटील, हार्दिक शाह, हर्षद चव्हाण, कल्पेश वेलाणी, मयूर पाटील, प्रणव पटेल, हिरेन पटेल, रविभाई वेलाणी, सुचित करवल, निरंजन गोसावी, हर्षिल पटेल, रिकब राठोड, प्रतीक मकवाणा, धीरज वेलाणी, विनोद वेलाणी, नवीन वेलाणी, रवी चव्हाण, संदीप कानडे, तुषार पवार, जालोरी परिवार, महेश वेलाणी, सुनील गुप्ता, संदीप गुप्ता, प्रशांत पाटील, कमलेश रय्या, विशाल राठोड, राजाभाऊ पाटील, अशोक पाटील, गोरख पाटील, हार्दिक जोशी, धरम पटेल, कांतीभाई पटेल, गिरीश पटेल, खारे परिवार, भूषण राठी, धीमंत जानी, वर्मा परिवार तसेच कॉलनीमधील महिला मंडळ, भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.